पाऊस पडला की बाजारात सर्व रानभाज्या येतात. बाजारात गेली होती, तिकडे घोडसाईची भाजी दिसली. दोन जुडे आपण घोडसाईची भाजी आणले. भाजी डायबिटीजवर गुणकारी आहे म्हणून मिस्टरांसाठी आणले. भाजी साफ कशी करायची ती बघूया. काय करायचे असेल तर भाजीच्या जे पाते आहेत त्या वेगळ्या करायच्या आहेत. मुळांच्या आतमध्ये माती असते, वेगळी वेगळी करून घ्यायची म्हणजे आपल्याला व्यवस्थित साफ करता येते. हे बघा, भाजी जून असेल तर भाजीच्या आतमध्ये असे फळं आल्यासारखं बी आहे, ते आपण काढून टाकायचं, घ्यायचं नाही आहे. त्याच्याने भाजी थोडी कडवट होते म्हणून आधीच काढून घ्यायचं आहे. भाजी आपण निवडून घेतले. आता काय करायचं माहिती आहे, अशी थोडीशी भाजी घ्यायची. भाजीची मुळे आहेत ना, सफेद आहे ते सर्व भाग काढून टाकायचा आहे. तर मावशी मला म्हणाल्या घ्यायची नाही, सफेद भाग आहे तो, त्याच्यामुळे आपली भाजी थोडी कडू होते. आपण कापून घेऊया. हे बघा, फार कवळे असतील ते एकदम चांगले असतात, ते ठेवले. जे मोठे होते तेवढेच कापलेत आपण. पण परात घेतले, परातीत पाणी घालून घेऊया. ही भाजी आहे निवडून घेतली ती परातीत घालूया. कधीही पाल्याच्या भाज्या धुण्यासाठी खोलगट भांडं घ्यायचं, टप वगैरे पण घेऊ शकतो आपण. आता मी परात घेतले आणि तीन ते चार पाण्याने भाज्या धुवून घ्यायच्या व्यवस्थित. आतमध्ये माती असते, मुळं आपण कापून टाकले तरी ही पाती आहेत त्यांना पण माती आहे. मी भाजी दोन तीन पाण्याने धुवून घेते. भाजी आपण धुवून घेतले, भाजीला कापायची आहे. भाजी आपण बारीक कापून घ्यायची आहे. भाजी आपण बारीक कापून घेतले. भाजीला दहा मिनटं वाफवून घ्यायचे. त्याच्यासाठी आपण पाणी गरम करायला ठेवूया. भाजी वाफवण्यासाठी आपण पाणी गरम केलं आहे. अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे भाजीमध्ये. तर आपली भाजी घालूया कापून घेतलेली. पाणी थोडं जास्त ठेवायचं म्हणजे भाजी व्यवस्थित शिजली जाईल. आपण दहा मिनटं थांबूया भाजी शिजेपर्यंत. भाजीला आपण कांदा मिरची कापून घेऊया. दोन कांदे घेतले छोटे. कांदा आपल्याला बारीक कापून घ्यायचा आहे म्हणजे व्यवस्थित भाजला जातो लवकर. मिरच्या आपण सात ते आठ घेतल्यात. भाजीसाठी मिरची तिखट घ्यायची. आपण कढई ठेवून तेल गरम केले, राई आणि जिरं घालूया एकत्र. राई आणि जिरं तडतडून द्यायचे. कांदा घालून घेऊया. कांदा आधी बारीक गॅसवर भाजून घेऊया आपण. कांदा थोडा भाजून घेतल्यावर नंतर मिरची घालायची आहे. कांदा आणि मिरची आपण परतून घेऊया तेलावर. अर्धा चमचा मीठ घालूया. आधी आपण भाजी शिजवली तेव्हा मीठ घातलं होतं. अर्धा चमचा हिंग घालूया. आता आपल्याला भिजवून घेतलेली चण्याची डाळ घालायची आहे. डाळ आपण पन्नास ग्राम घेतले, चार तास डाळ भिजवून घेतले म्हणजे लवकर शिजेल. भाजी आपली आयुर्वेदिक आहे म्हणून आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवतोय. कोणतेही तेल मसाले नाही घालत आहोत, कारण भाजी आमच्या ह्यांच्यासाठी बनवते. पण भाजीला झाकण ठेवून डाळ वाफवून शिजवून घेऊया आधी. चला आपली भाजी बघूया. झाकण उघडूया भाजीचं. डाळ वाफेवर आपण शिजवून घेतले. जर घाई गडबड असेल तर थोडं पाणी टाकून शिजवली तरी चालेल. आता मला वेळ होता, मी वाफेवर शिजवून घेतले. भाजी बघूया, डाळ बघूया आपण किती शिजले. गरम आहे, नरम झाली डाळ. आपण भाजी शिजवून घेतले, ती डाळीमध्ये घालूया.
भाजी फोडणीमध्ये मिक्स करायची आपल्याला. आपल्याला भाजीमध्ये ओलं खोबरं घालून घ्यायचं. ओल्या खोबऱ्यामुळे भाजी खूप चांगली होते ही. तुमच्याकडे ही भाजी मिळते का? या भाजीला काय म्हणतात आणि ही भाजी तुम्ही कोणत्या पद्धतीने बनवतात मला सांगितलं तर मी बनवून बघेन. खोबऱ्यामुळे भाजी एकदम छान दिसते आणि भाजी कमी असेल तर आपण खोबरं किसून घातलं का भाजी जास्त होते. थोडी धना पावडर, जिरा पावडर घातली तरी चालेल. तर आपण ह्यांच्यासाठी बनवले म्हणून एकदम साधी बनवले. पण आयुर्वेदिक ज्या भाज्या असतात, रानभाज्या, त्या नेहमी एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीनेच बनवायच्या. पण सर्व फोडणीमध्ये घातले डाळ, भाजी, खोबरं. आता आपल्याला भाजीला झाकण नाही ठेवायचं, आता अशीच परतून घ्यायची आपल्याला भाजी. आपल्याला आधी शिजवून का घ्यायची, डायरेक्ट आपण फोडणीमध्ये घातली डाळीबरोबर, डाळीला चण्याच्या शिजायला वेळ लागतो, तरी पण भाजी थोडी कच्चीच राहते. भाजी वाफवलेली असली तर डाळीमध्ये बराबर मिक्स होते. तर आपण गॅस बंद करूया आणि भाजी एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आपल्याला. बघा, बोलता बोलता पटकन आपली भाजी बनवून तयार झाली. ही भाजी पण भाकरी, चपाती कशावर पण खाऊ शकतो. पण मी आता नाचण्याची भाकरी बनवणार यांच्यासाठी. तुम्हाला पण ही भाजी घोडसेची दिसली तर आणून बनवा, कशी झाली मला सांगा. भाजी आपली बनवून तयार आहे खाण्यासाठी. भाकरीबरोबर खायची भाजी.